हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आपण महाराष्ट्र यात्रेला गेलो होतो आणि आपला दोन भाग, दोन व्हिडिओ झालेले होते. आता हा त्याच्यातला तिसरा भाग आहे व्हिडिओचा आपल्या, कारण जर्नी खूप मोठी होती. तर हा तिसरा भाग आहे आणि दोन भागांना खूप छान तुमचा प्रतिसाद मिळाला आणि आशा करते ह्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही छान प्रतिसाद द्याल नक्कीच. तर हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघा. खूप धमाल केली होती मित्रांनो आणि खरंच हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की किती मज्जा केली होती आणि नक्की तुम्हालाही आवडेल. तर तुम्ही पुढे हा व्हिडिओ नक्की बघा. आणि मंडळी, आमचे सगळे कॉमेडी भाऊ आहेत आणि त्यांच्या बायका आहेत सगळ्यांच्या. खूप धमाल केली होती, खूप धमाल. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, हे आमचे दुसरे भाऊ आहेत.
आणि मस्तीखोर वहिनी.
धीरे धीरे से दिल को चुराना,
ग्रेट ग्रेट.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना,
शांत.
धीरे धीरे से दिल को चुराना,
एक नंबर.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. हे कॉमेडी मॅन, मस्तीखोर माणूस.
एक नंबर.
धीरे धीरे दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना, धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने तुमसे मिलकर धीरे धीरे से.
भाऊजी पण खूप भंकस.
हे सगळ्यात कॉमेडी मॅन माणूस आहे.
वर्ल्ड वाईज.
जबरदस्त माणूस आहे, फुल मॅन.
रोमॅन्टिक.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना.
एक नंबर कपल आहे.
खूप छान धमाल आली होती.
आमचे भाऊजी फुल कॉमेडी आणि बहीण. छान प्रयत्न छान.
सॉन्ग आपल्याला अलाव नाही म्हणून मी सॉन्ग नाही लावलं आहे.
एक नंबर. आणि आमचे भाऊ.
कारण त्याच्यामुळे व्हिडिओला कॉपीराईट लागू शकतो म्हणून सॉन्ग नाही लावलं आहे.
छान. ओ.
Great job, great job.
वा, छान छान छान.
आणि पुन्हा एकदा
भाऊ म्हणतात एकदा मला पुन्हा चान्स मिळेल का, तर नक्कीच.
एक नंबर.
वा वा, छान छान. आणि आत्ता येते माझी भाची कंपनी.
कंपनी सगळे क्यूट आणि छान आहेत.
गुलाबी साडी आणि गाल लाल लाल.
Wow, nice nice. खूप छान, खूप छान. Wow, very nice. छान छान. वाव, छान. Lovely lovely. Awesome awesome. Cartoon आले आमचे दोघे भाऊ. फुल धमाल आहे यार, फुल धमाल. हे आमचे दुसरे कार्टून आहेत भाऊ, full comedy man, full power के साथ. ह्यांच्यामुळेच तर पिकनिकला मजा आली होती सगळ्या भावांमुळे. खूप छान अनुभव होता.
गेली ह्याची सख्खी बायको गेली, गेली गेली ह्याची सख्खी बायको गेली, गेली ह्याची सख्खी बायको गेली, गेली गेली ह्याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अरे हौशे, बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, क्रीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रभूची साडी आणू का ग हौशे.
बघा मंडळी, काय धमाल. अरे, खरी लाईफ तर हिलाच म्हणतात. खूप धमाल, खूप धमाल. अशी पाहिजे लाईफ खरंच. खूप छान, खूप छान. ह्या वहिनीसाठी खरंच खूप हॅट्स ऑफ आहे माझ्याकडून. खरंच खूप छान, खूप छान कॉमेडी आहेत ह्या. पूर्ण समा बांधून ठेवतात पिकनिकचा. खूप छान, खूप छान. आणि मंडळी, नंतर निघालो आम्ही नारायणी धामला. खूप छान आणि खूप मोठे हे मंदिर आहे. खूप सुंदर आहे मंदिर, तुम्ही बघा. सगळे आता आम्ही चाललो आहेत दर्शन घ्यायला. ही बघा देवीची मूर्ती किती सुंदर आहे, खूप छान आहे. आणि ही सगळी आपली पलटण आहे. सगळे दर्शन घेत आहेत. गणपती बाप्पा.
मस्त मस्त. ए शाबास, मस्त मस्त, शाबास शाबास.
आणि बघा मंडळी, अशी खूप छान धमाल केली, खूप एन्जॉय केली आणि खूप छान अनुभव होता. आणि मंडळी, ह्याच्या आधी पण मी दोन व्हिडिओ बनवले होते, दोन भाग म्हणून. हा तिसरा भाग आहे आपल्या व्हिडिओचा. तर नक्कीच आधी ज्या दोन व्हिडिओला खूप खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला आणि मला आशा आहे की ह्यालासुद्धा खूप छान तुमचं भरभरून प्रेम मिळेल. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल मंडळी, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बरं का, कमेंट करायला विसरू नका. आणि ह्याच्याही खूप छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल नक्कीच.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, तुमचं भरभरून प्रेम माझ्या या चॅनलला द्या. Thank you, thank you so much.